नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे मी मतदानाची शाई बोलते. लोकेशचं यंदा एकोणीसावं वर्ष. एक वर्ष लोटलं होतं त्याला, त्याचा एक नागरिक म्हणून आपला हक्क बजावायचा राहून गेलेला होता. काही कारणामुळं तो गेल्या वर्षी मतदानच करू शकला नाही. म्हणून यंदा त्याचं एक मतदार म्हणून, एक जागरूक मतदार म्हणून मतदान करण्याचं पहिलंच वर्ष होतं. तो नवमतदार होता. लोकेशनं भल्या सकाळीच मतदान केंद्र गाठलं आणि अगदी पहिला वहिला नंबर लावला. त्याच्यासमोर एका अधिकाऱ्यानं त्याचं यादीत नाव पाहिलं, बाकीची प्रक्रिया केली आणि मग नंतर त्याच्या डाव्या हाताच्या तर्जनीला नखाच्या खाली पेराजवळ ब्रशनं जांभळ्या रंगाची शाई लावली. ती शाई लावताच आणि ती लावल्यानंतर ती पाहून लोकेशचा चेहरा अगदी लख्ख उजळला होता. तो अधिकारी त्याच्याकडे उत्सुकतेनं पाहत होता. काय पहिलं मतदान वाटतं? हो सर, माझं पहिल्यांदाच करतोय याच वर्षी. वाह, शाबास, अगदी सकाळीच आलास. Yes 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 sir yes sir. आता असंच दरवर्षी किंवा दरवेळी जेव्हा केव्हा मतदान असेल तेव्हा आपलं हे कर्तव्य बजावायला विसरू नकोस बरं का बाळा, असं ते बुजुर्ग अधिकारी त्याला सांगू लागलं. लोकेशनं अगदी खुश होत चेहऱ्यावर त्याच्या आनंद पाहण्यासारखा होता. आपला कर्तव्य बजावल्याचा त्याचा तो आनंद खरोखरच त्याच्या मित्रांनाही खूपच प्रेरणा देणारा ठरला. तो घरी आला आणि निवांत बसला. शाळेलाही सुट्टीच होती, म्हणजे अर्थात कॉलेजला.
आणि त्यामुळं तो निवांत होता. आणि काही वेळातच त्याचं लक्ष आपल्या डाव्या बोटाच्या तर्जनीकडे गेलं आणि त्याला ती शाई पाहून अगदी अभिमानानं अभिमान वाटत होता स्वतःचा. कारण त्याला वाटत होतं एक नागरिक म्हणून आपण पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा आपली आपण आपली जबाबदारी आणि आपलं कर्तव्य एका वेळेला पार पाडलेलं आहे. पहिल्यांदा हे पहिलेपणाचा जो आनंद असतो तो लोकेश घेत होता, त्याचा अनुभव घेत होता. लोकेश लोकेशचं जेवण झालं आणि तो पुन्हा निवांत बसला. एक पुस्तक चाळण्याचा प्रयत्न करत होता, तेवढ्यात त्याला एक हळूच आणि एक वेगळाच बुलंद असा आवाज कानी पडला. तो आजूबाजूला पाहत होता, पण आजूबाजूला कोणीच दिसत नव्हतं. समोर पाहतो तर खिडकीतून लोकांची मतदानासाठी घाई चाललेली होती, लगबग चाललेली होती. त्यांच्याकडे पाहत लोकेश स्वतःलाच म्हणाला, शाब्बास लोकेश, तू भल्या सकाळीच जाऊन आला, हे बरं झालं. पुन्हा रांगा गर्दी हे नकोच, बरं केलं बरं का, असं तो स्वतःलाच म्हणायला लागला. पुन्हा त्याचं लक्ष एका आवाजानं आकर्षित केलं. कोण आहे तिकडं, कोण आहे इकडं, कोण बोललं, असं काहीतरी. पण तो आवाज स्त्रीसारखा वाटत होता, स्त्री स्वर वाटत होता. चला, कुठला तरी आवाज आहे म्हणून तो आश्चर्यानं ऐकायला लागला, उत्सुकतेनं ऐकायला लागला. ती म्हणाली, मी मतदानाची शाई बोलते. लोकेश म्हणाला, शाई? शाई कुठं बोलत असते का? हां, तू शाई बोलते? हो हो, मी शाई बोलते. अरे, तुला आश्चर्य वाटलं हो ना? हो, आश्चर्य तर वाटणारच, असं कुठं कोणी बोलत असतं का? हो, खरं आहे, खरं आहे बाळा. एकोणीसशे साठपासून, साठच्या दशकापासून मी मतदार राजाच्या बोटावर अशी विराजमान होते बरं का. हा दिवस माझा माझाच असतो. हो गं बाई, खरंच खरंच तुझाच असतो. बोटावरची अशी ही जांभळ्या रंगाची शाई पाहून एका सच्च्या नागरिकाला, मतदाराला खरंच खरोखर अभिमानच वाटत असतो आपल्या देशाचा, आपल्या लोकशाहीचा.
लोकशाही मूल्यांचा, हो की नाही? अगदी बरोबर आहे बाळा. अरे पहा ना, नाही नाही पण हो हो एक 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 प्रश्न मला विचारायचा आहे. अगं पण ही शाई अनेकदा असं होतं की निघतच नाही, होतं की नाही? हो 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 सांगते सांगते त्याच्या तांत्रिक गोष्टींकडे जा वळण्याच्या आधी मी तुला एक गोष्ट सांगते. शाईचं महत्त्व हो मी सांगू शकतो, सांग बरं. ती म्हणू लागली, ती विचारू लागली. लोकेश म्हणाला, अगं शाई म्हणजे केवळ मतदान प्रक मतदान केल्याची खूण एवढी मर्यादित नाही आहे. ते आपल्या जबाबदारीचं, कर्तव्याचं एक मूर्तिमंत प्रतीक आहे. ती ते एक आपल्या लोकशाहीबद्दलचं भान आहे, जाणीवेचं प्रतीक आहे. बापरे लोकेश, तू तर अगदी खरा खराखुरा सुजाण असा नागरिक वाटू लागलायस म्हणा. तर मग मी आहेच, आमच्या मित्रांमध्ये मी सगळ्यात सजग बरं का. बरं बरं, शाब्बास शाब्बास. होतं काय, आता आपण शाईकडे म्हणजे माझ्या निर्मितीकडे वळूयात. माझ्या माझ्या निर्मितीमध्ये एक केमिकल फार महत्त्वाचा रोल करतं बरं का. ते कोणतं? ते असतं सिल्वर नायट्रेट. म्हणजे त्याचं प्रमाण माझ्या निर्मितीमध्ये दहा ते अठरा अशा टक्के टक्केवारीत असतं. म्हणजे दहा ते अठरा टक्के सिल्वर नायट्रेट असतं, हे केमिकल असतं. पण त्याचा संबंध जेव्हा शरीरातल्या मिठासोबत होतो तेव्हा ती प्रक्रिया होऊन त्याचं रूपांतर सिल्व्हर क्लोराईडमध्ये होतं. मग काय बघ लोकेश ऐक, सिल्व्हर क्लोराईड जे असतं ते पाण्यात काही विरघळत नाही बरं का, हे त्याचं एक अंगभूत वैशिष्ट्य आहे. म्हणून त्याची आपल्या त्वचेवर म्हणजे मानवी त्वचेवर खूण अशी राहून जाते. म्हणून जेव्हा मतदानाच्या वेळेला ही शाई लावल्या जाते ना, तेव्हा ती काही सेकंदात ती खूण त्या त्वचेवर उमटते आणि चाळीस सेकंदात ती पूर्णपणे सुकून जाते. विशेष म्हणजे पाण्याचा संपर्क जरी आला त्याचा त्याच्याशी तर तिचा रंग काळा होतो. मग तुम्ही भले साबणेनं धुवून घ्या, पावडर लावा, तेल लावा, हा डाग काही निघत नाही. किमान बहात्तर बहात्तर तास म्हणजे सेवन्टी टू अवर्स तरी हा डाग किंवा ही खूण आपल्या त्वचेवरून काढता येत नाही, काढताच येऊ शकत नाही. हो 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 अगदी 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 खरं आहे बरं का तुझं शाई, खरंच शाई.
खरं म्हणजे अरे फॅक्ट आहे, पण ही कशासाठी बरं सगळं, हा अट्टहास कशासाठी? एक व्यक्ती एक मत हे जे सूत्र आहे यात काही बिघाड होऊ नये. एका व्यक्तीच्या नावावर भलत्याच व्यक्तीनं मतदान करून जावं किंवा अनेक वेळा ते म मतदान एकाच व्यक्तीनं करावं, असे गैरप्रकार होऊ नयेत, ते टाळता यावेत, म्हणजेच बोगस मतदान होऊ नये, यासाठी हा सगळा खटाटोप असतो. आणि एक प्रकारे काय होतं की ही जी शाई असते, म्हणजे मी जी आहे, मी काय करते,
स्पायडर. स्पायडर.
फुलातलं असं झाड ते.
एक प्रकारचं असं द्वारपालाचं काम करते.
झाड झाडं झुडपात असते.
म्हणजे गैरप्रकार यांना आळा घालण्याचं काम माझ्या माध्यमातून केलं जातं बरं का, अगदी साठच्या दशकापासून.
ते झाडं झुडपं.
आणि एक गंमत म्हणजे सांगू का बेटा लोकेश, जवळजवळ नव्वद देशांमध्ये जांभळ्या शाईचा असा मतदानाची खूण म्हणून वापर केला जातो. आपल्या देशातून देशात काही ठिकाणी ही म्हणजे माझी निर्मिती होते एक दोन ठिकाणी, आणि इथून जवळपास तीस देशांमध्ये ती पाठवली जाते. अशा प्रकारचा हा एक सुंदर असा एक वारसा सुरू आहे. लोकशाहीच्या या विशाल अशा प्रक्रियेत तू मनापासून सहभागी झालास याबद्दल तुझं अभिनंदन बरं का मित्रा. मित्रच म्हणेल आता, बेटा नाही म्हणणार, कारण तू आता तितका समजूतदार झाला आहेस, तितका सुजाण झालेला आहेस. एक सुजाण नागरिक म्हणून तुला स्वतःला म्हणवून घेत असताना आनंद आणि अभिमान वाटतो. हे बघून मला खरोखर समाधान वाटलं. माझ्या अस्तित्वाचं आता मला खरोखरच म्हणजे त्याचं मोल मला स्वतःला लक्षात आलं आहे आणि त्या अस्तित्वाचा आनंदही मलाही होऊ लागला आहे. शाई बोलू लागली. लोकेशला काय बोलावं आणि काय आपण ऐकतो यावर विश्वास बसत नव्हता. लोकेशला कळतच नव्हतं की शाई कुठे बोलू लागते का बरं, पण तिनं बोललेलं चूकही नव्हतं. तेही लोकेशला मनोमन पटत होतं, रुचत होतं, कारण लोकेश या मूल्यांनी चालणारा एक सुजाण असा नागरिक होता. एवढ्यात काहीतरी मोठा आवाज झाला आणि लोकेश लोकेश झोपेतून जागा झाला. आजूबाजूला पाहतो तर असं कुणीही नव्हतं. पण मघा मघाशी त्याला जे शाईची जी माहिती मिळालेली होती ती माहिती केवळ माहितीच नव्हती, तर तो आपल्या मतदान प्रक्रियेचा, आपल्या लोकशाहीचा एक एक सारांश होता, एक सार होता. तो जणू शाईनं आपल्या तोंडून त्याला सांगितलेला होता. असा बहुधा कुणी ऐकलाही नसावा. असा संवाद आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच घडल्याचा आ अनुभव लोकेशनं घेतला होता. लोकेशला मनोमन आपल्या आपल्यातली कर्तव्य तत्परता भावली, जागरूकताही जाणवली. आता त्यानं आपल्या मित्रांनाही सांगायला सुरुवात केली की बाबांनो, आपलं आपली जबाबदारी ओळखा, आपलं कर्तव्य बजावा, त्यात कुचराई अजिबात म्हणजे अगदी मुळीच करू नका, असा तो आपल्या मित्रांनाही सांगू लागला. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.